कृषी मंत्री manikrao kokate यांचा राजीनामा घेण्यासाठी सरकारवर वाढत असलेला दबाव, दिल्लीत अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या भेटीमुळे मंत्रिमंडळात मोठे फेरबदल होण्याची असलेली चर्चा, येत्या मंगळवारीच कोकाटे राजीनामा देणार अशा येत असलेल्या बातम्या, वादग्रस्त मंत्र्यांवर फडणवीस नाराज असल्यानं मंत्रिमंडळातल्या अनेक मंत्र्यांना डच्चू मिळण्याची शक्यता, या सगळ्यामुळं राज्याच्या मंत्रिमंडळात मोठे बदल होणार याची चिन्ह दिसून येत आहेत. पण एकीकडे हे होत असतानाच उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी एक मोठं विधान केलं. धनंजय मुंडेंना एका प्रकरणात क्लीन चिट मिळाली आहे, दुसऱ्या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. जर त्यात त्यांचा कुठलाही संबंध आढळला नाही तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ. अजितदादांच्या या विधानामुळं एकच खळबळ उडाली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी वाल्मिक कराडशी असलेल्या संबंधांमुळे धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यात आला होता. त्यानंतर मुंडे एक प्रकारे विजनवासात गेल्याच्या चर्चा झाल्या. पण आता धनंजय मुंडेंना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात संधी देण्याचं विधान स्वतः अजितदादांनी केल्यामुळं आता मुंडे पुन्हा येणार अशा चर्चा व्हायला सुरुवात झाली आहे. पण या चर्चांमागची कारणं काय? धनंजय मुंडेंची पुन्हा मंत्रिमंडळात वर्णी कशामुळे लागू शकते आणि असं करणं खरंच शक्य आहे का? त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिमंडळात स्थान मिळण्याच्या चर्चांमागचं पहिलं कारण म्हणजे मुंडेंना मिळालेली क्लीन चिट. Santosh Deshmukh हत्या प्रकरणामुळे Dhananjay Munde अडचणीत आले असतानाच त्यांच्यावर आणखी एक आरोप झाला, तो कृषी विभागातील घोटाळ्याचा. Dhananjay Munde कृषी मंत्री असताना कृषी विभागात दोनशे कोटींचा घोटाळा झाल्याचा दावा भाजप आमदार सुरेश धस यांनी केला होता. तर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही मुंडेंनी कृषी विभागात दोनशे पंचेचाळीस कोटींचा भ्रष्टाचार केल्याचे आरोप केले होते. राज्य सरकारच्या कृषी विभागाकडून कापूस, सोयाबीन आणि इतर तेलबिया उत्पादक शेतकरी बळकटीकरण योजना सुरू करण्यात आली होती. Dhananjay Munde कृषी मंत्री असताना कृषी विभागाकडून या योजनेत काही बदल करण्यात आले. शिंदे सरकारच्या काळात मार्च दोन हजार चोवीसमध्ये Maharashtra agro industries development corporation आणि महाराष्ट्र स्टेट पॉवरलूम कॉर्पोरेशनद्वारे nano D A P, nano urea, बॅटरीवरील sprayer, metaldehyde कीटकनाशक आणि कापूस साठवणीच्या बॅग्स अशा पाच वस्तू शेतकऱ्यांना थेट खरेदी करून पुरवणार असल्याचं सरकारनं जाहीर केलं. पण यावरूनच अंजली दमानिया यांनी मुंडेंवर आरोप केले होते. Dhananjay Munde कृषी मंत्री असताना शेतकऱ्यांना या पाच वस्तू पुरवण्यासाठी कृषी विभागानं त्यांची खरेदी केली, पण ही खरेदी चढ्या भावानं करण्यात आली. काही वस्तूंचे भाव हे मूळ किमतीपेक्षा दुपटीनं लावण्यात आले आणि त्यामुळं या योजनेत दोनशे पंचेचाळीस कोटींचा घोटाळा मुंडेंनी केला असा आरोप दमानिया यांनी केला होता. याबाबत मुंडेंविरोधात मुंबई उच्च न्यायालयात दोन याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. पण याबाबत अलीकडेच उच्च न्यायालयानं मुंडेंना मोठा दिलासा दिलाय. मुंबई उच्च न्यायालयानं मुंडेंविरोधातल्या दोन्ही याचिका फेटाळून लावल्यात. तसंच या प्रकरणात धनंजय मुंडेंना क्लीन चिट दिली असून मुंडेंनी कृषी क्षेत्राशी निगडीत साहित्य खरेदी प्रक्रिया राज्य मंत्रिमंडळाची रीतसर मान्यता घेऊनच राबवल्याचं उच्च न्यायालयानं म्हटलंय.
मुख्य म्हणजे मुंडेंविरोधातली ही याचिका न्यायालयानं बनावट ठरवली आहे. याचिकाकर्ते तुषार पडगिलवार यांनी खोट्या आणि बिनबुडाच्या तक्रारीद्वारे न्यायालयाचा वेळ वाया घालवल्याचं सांगत न्यायालयानं त्यांना खडे बोल सुनावलेत. तसंच पडगिलवार यांना एक लाखांचा दंडही ठोठावण्यात आलाय. तत्कालीन कृषी मंत्री Dhananjay Munde यांच्या निर्णयाविरोधात आरोपांची राळ उठवून व्यावसायिक दृष्टिकोन ठेवत चुकीचे आरोप करण्यात आल्याचं निरीक्षणही उच्च न्यायालयानं नोंदवलंय. त्यामुळे सातत्यानं वेगवेगळ्या प्रकरणात होणाऱ्या आरोपांमुळे अडचणीत आलेल्या धनंजय मुंडेंसाठी हा मोठा दिलासा आहे. एकीकडं कृषी मंत्री असलेल्या माणिकराव कोकाटेंनी शेतकऱ्यांबाबत केलेली वादग्रस्त विधानं, सभागृहात त्यांचा रमी खेळतानाचा व्हायरल झालेला व्हिडिओ यामुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी होत असतानाच कृषी घोटाळ्यातून क्लीन चिट मिळालेल्या धनंजय मुंडेंना पुन्हा एकदा कृषी खातं मिळण्याची चर्चा राजकीय वर्तुळात होते. धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिपद मिळण्याच्या चर्चांमागचं दुसरं कारण म्हणजे वाल्मिक कराडचं अडकणं. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये वाल्मिक कराडनं कोर्टात दोषमुक्तीचा अर्ज केला होता. सकृतदर्शनी आपल्या विरोधात कोणताही पुरावा नाही, त्यामुळं आपली मुक्तता करावी अशी मागणी कोर्टाकडं त्यानं केली होती. या दोषमुक्तीच्या अर्जावर चोवीस जूनला कोर्टात सुनावणी झाली. तेव्हा कराडच्या सुटकेसाठी त्याच्या वकिलांनी जोरदार युक्तिवाद केला. न्यायालयाकडून कराडच्या निर्दोष मुक्ततेच्या अर्जावरचा निर्णय राखून ठेवण्यात आला होता. यावर बावीस जुलैला झालेल्या सुनावणीत न्यायालयानं वाल्मिक कराडचा अर्ज फेटाळला. याचाच अर्थ संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड विरोधात पुरावा आहे. त्याच्यावर चार्जशीट फाईल झाल्यानंतर याची स्पष्टता होईल. पण आता कराडला जामीन मिळण्याची शक्यताही धूसर झाली आहे. तो जामिनावर बाहेर पडला तर तो साक्षीदारांवर दबाव टाकण्याची शक्यता असल्याचा युक्तिवाद याआधी सुद्धा कोर्टात करण्यात आला होता. म्हणजेच दोषमुक्तीचा अर्ज हा वाल्मिक कराडला दिलासा देऊ शकला असता, पण तो फेटाळला गेल्यानं त्याचा या प्रकरणात सहभाग असल्याचे स्पष्ट संकेत मिळत असल्याचं कायदे तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे. तसंच आता वाल्मिक कराडच्या वकिलांनी उच्च न्यायालयात दाद मागितली तरी वेळ काढण्यापलीकडं त्याचा कराडला विशेष फायदा होणार नसल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळं एक प्रकारे संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच्या सुटकेच्या वाटा बंद होत असल्याचंच पाहायला मिळतं. आता वाल्मिक कराडशी जवळचे संबंध असल्यामुळं धनंजय मुंडेंना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. पण देशमुख हत्या प्रकरणातल्या आरोपींकडून गेल्या सात महिन्यात थेट धनंजय मुंडेंचं नाव कधीही घेण्यात आलेलं नाही. मुख्य म्हणजे ज्याच्याशी संबंध असल्यामुळं मुंडे अडचणीत आले तो वाल्मिक कराडच धनंजय मुंडेंच्या वाईटावर टपला होता असे आरोप आता व्हायला लागलेत. धनंजय मुंडेंना संपवून वाल्मिक कराडला पोटनिवडणूक घ्यायची होती असा धक्कादायक दावा वाल्मिक कराडचे जुने सहकारी बाळा बांगर यांनी केलाय. धनंजय मुंडेंचे पी ए प्रशांत जोशी यांना मारण्याचा कटही वाल्मिक कराडनं रचला होता असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळं संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी धनंजय मुंडेंचा कोणताही संबंध नसल्याचंच एक प्रकारे अधोरेखित केलं जात असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळंच धनंजय मुंडेंना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. Dhananjay Munde पुन्हा मंत्री होण्याच्या शक्यतांमागचं तिसरं कारण म्हणजे ओबीसी व्होट बँकेचं राजकारण. धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतल्यानंतर ओबीसी समाजाची नाराजी दूर करण्यासाठी chhagan bhujbal यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं होतं.
पण असं असलं तरी मराठवाडा आणि बीड जिल्ह्यातले मुंडे समर्थक यामुळे चांगलेच नाराज झाल्याचं पाहायला मिळालं. मराठवाड्यातल्या ओबीसी राजकारणावर धनंजय मुंडेंची चांगलीच पकड आहे. पण मंत्रिपदावरून हकालपट्टी केल्यानंतर धनंजय मुंडे हे बीडच्या राजकारणापासून लांब राहत असल्याचं किंवा त्यांना लांब ठेवलं जात असल्याचं पाहायला मिळालं. मुख्य म्हणजे सुरेश धस यांनी सतत केलेल्या आरोपांमुळेच मुंडे डॅमेज झाले होते. त्यामुळे बीडमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष पुन्हा एकदा उफाळून आला होता. त्यात मुंडेंचा राजीनामा घेतल्यामुळं सरकारही त्यांना बाजूला करत असल्याचा मेसेज ओबीसी समाजात गेला होता. हीच गोष्ट आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी महायुतीला अडचणीत आणणारी ठरू शकते. म्हणूनच ओबीसी मतांचं गणित साधण्यासाठी सरकारकडून मुंडेंना पुन्हा एकदा मंत्रिपद दिलं जाऊ शकतं असं म्हणता येतं. पण मुंडेंना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळणं कितपत शक्य आहे याचीही चर्चा करणं गरजेचं ठरतं. महायुती सरकारमध्ये मंत्रिमंडळातल्या फेरबदलांचे जे वारे वाहत आहेत त्याचं मुख्य कारण हे मंत्र्यांवर होणारे आरोप आहेत. सरकारचा मंत्र्यांवर वचक नाही या विरोधकांच्या आरोपांमुळे फडणवीस सरकार डॅमेज झालंय. हेच डॅमेज कंट्रोल करण्यासाठी वादग्रस्त मंत्र्यांची हकालपट्टी करणं सरकारसाठी महत्त्वाचं आहे. पण हे करत असताना संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी ज्यांचा संबंध जोडण्यात आला त्या मुंडेंनाच पुन्हा मंत्रिपद दिलं तर ते विरोधकांसाठी आयतं कोलीत असेल. मुंडेंच्या मंत्रिपदाबद्दल महायुतीतलेच मंत्री छगन भुजबळ यांना प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी थेट पत्रकारांवर संताप व्यक्त केला. धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळाली, ते सगळ्यातून मुक्त झाले, सगळी लाईन क्लिअर असेल तर छगन भुजबळ राजीनामा देईल असं भुजबळांनी दोन महिन्यांपूर्वी म्हटलं होतं. पण कृषी विभागातल्या घोटाळ्यातून मुंडेंना क्लीन चिट मिळाल्यावर मुंडेंसाठी मंत्रिपद सोडणार का असा प्रश्न भुजबळांना विचारण्यात आला. तेव्हा मुंडेंना सगळ्यातून क्लीन चिट मिळाली का? त्यांच्यावरचे मूळचे आरोप वेगळे आहेत, तिथं झालेल्या लढाया मारामाऱ्या याचे त्यांच्यावर आरोप आहेत, त्यामुळं उगाच वडाची साल पिंपळाला लावू नका असा सज्जड दम भुजबळांनी पत्रकारांना भरला. तसंच स्वतः ajit pawar यांनीही मुंडेंच्या मंत्रिपदाचे संकेत दिले असले तरी दुसऱ्या प्रकरणाची आम्ही माहिती घेतोय, त्याची न्यायालयीन चौकशी सुरू आहे, त्या चौकशीतून वस्तुस्थिती समोर येईल. जर त्या प्रकरणात मुंडेंचा दुरान्वये संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा एकदा संधी देऊ असं अजितदादा म्हणाले. एकंदरीतच कृषी घोटाळ्यातून क्लीन चिट मिळाली असली तरी जोपर्यंत संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी मुंडेंचा काडी मात्र संबंध नाही हे जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत तरी मुंडेंना मंत्रिपद मिळण्याच्या शक्यता कमी आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे जर मुंडेंना मंत्रिपद दिलं तर यावरून मराठा समाज पुन्हा एकदा आक्रमक होण्याची शक्यता आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्टपासून पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा दिलाय. असं असताना मुंडेंना मंत्रिपद दिलं तर या आंदोलनाला मराठा समाजाचा मोठा प्रतिसाद मिळू शकतो. याच सगळ्या कारणांमुळे मुंडेंना पुन्हा मंत्रिपद मिळण्याच्या चर्चा असल्या तरी त्या किती सत्यात येतात याबाबत अजूनही स्पष्टता नसल्याचं दिसून येत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? धनंजय मुंडेंना खरंच मंत्रिपद मिळू शकतं का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.